बघा पावसाचं किती मस्त असं वातावरण आहे. रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. आणि इथं माझी अनार्या, हाय से हाय हाय हो. आणि त्या अद्वैतची पण आंघोळ झालेली आहे आणि निलेश पण फ्रेश झालेले आहेत. आता बघूया आपण आणलेला आहे फणस खवटीवरून. तर पूर्ण घरामध्ये त्याचा सुवास सुटलेला आहे. तर आपण फणस कापून बघूया. कापा निघते का बारक्या? काप्या फणस निघते का बारक्या निघते? I think कापाच असेल, कारण बाबा मला मोस्टली कापाच. वा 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 वा. आधी साईडला सावली येते. तर सुरीला तेल लावून कापायचं असतो, नाहीतर सर्वात चीक लागण्याची शक्यता असते. तर I think पिकलेला असावा, एवढा वास सुटलेला आहे, सुवास सुटलेला आहे त्याचा. तर आणि लगेच असे कागदाच्या इकडे इकडे सांडलं, इकडे सांडलं बघा.
इकडं.
अशा प्रकारे लगेच चिकतो हे करायला लागतं. एका माणसाचं काम नाही. घेऊ का मदत? करू
अरे चिकला लागला पेन्सिल.
करू का मदत? तर अद्वैत अननस पण पिकलेला आहे. हा अननस कच्चाच आहे, आतमध्ये जो आहे तो पिकलेला आहे खूप. त्यालासुद्धा आज आम्ही कटिंग करणार आहोत.
कोणत्या कोणत्या प्रकारची फळं एका दिवसात खायची आम्हाला सांगा जरा.
आंबा, फणस, अननस ते सुद्धा घरचे फ्रेश असे केमिकल विरहित, केमिकल नसलेले.
कालच न्यूज पाहिली सांग ना आंब्याची.
आजच आंब्याची न्यूज बघितली आणि पावडरचे आंबे बाजारात आलेले आहेत आणि ते कसे ओळखायचे, बाजारातले आंबे केमिकलयुक्त आहेत ते कसे ओळखायचे, तर ते पाण्यात टाकून बघा. जर पाण्यावर तरंगले तर समजायचं केमिकलयुक्त आंबे आहेत. आणि हे जे आमचे गावी आणलेले, गावावरून आणलेले आंबे आहेत ते पाण्यात टाकले तर ते डायरेक्ट बुडतात, कारण त्याच्यावर कुठलंही केमिकल वगैरे नाही आहे, नॅचरल पद्धतीने पिकलेले आहेत. तर आपण बघूया कसे कापतायत फणस. माझ्या घरी कोणाला जमत नाही, कारण आमच्याकडे फणसच पिकत नाही. गर्र इकडे गाडी चालू झालेली आहे.
अजून किती कापणार आहे?
तर कोण कोण रत्नागिरी साईडचा आहे, कोणाकडे फणस, आंबे, अननस, शेंगा याचं उत्पादन होतं, तर नक्की मला कमेंट करून सांगा. आपले कोकणवासी जे कोणी माझे व्लॉग बघत असतील त्यांनी त्यांचं नाव आणि गाव नक्की सांगा, कारण का अभिमान आहे कोकणवासी असल्याचा. आता बघा इकडे एक, इथे एक काढलेला आहे. एक तुम्हाला मी गरे सिम होते आजच्या आपण सांगते. तर बाबू बाजूला
कधी जाते का मोठी प्लेट घेऊन या, टोप घेऊन या आपला.
टोप आणतो.
गरा बघा, एक एक गरा केवढा मस्त आहे. अखंड काढा ना. हे बघा, कापा फणस आहे.
मला द्या.
ए ते नाही लावले बाबा, ते चिकट आहे.
असं आहे हे काय नाही.
तर चला, एवढे सगळे गरे काढायचे तर आम्ही काढून घेतो आणि मग नंतर झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. थोडा पसारा इग्नोर करा, माझ्या अनाऱ्याच्या सर्व पॅन्टीज आहेत, पावसाळा आहे त्यामुळे सुकत नाही, तर सर्व घरभर वाळत घातलेले आहेत, तर त्यामुळे इग्नोर करा. ते गरे काढून झालेले आहेत आणि अजून आम्ही काढतोय. दाखव टोपाकडे, इथे दाखव.
हे बघ, दाखवतोय, दाखवलं.
अद्वैत शूटिंग करतोय कारण माझे पण हात खराब आहेत आणि यांचे पण. अद्वैतला आता तो मान दिलेला आहे. दाखव इकडे.
हे बघा.
हे बघा कसं काढतोय. झूम करून काढ ना बाबू.
तू म्हणलं.
इकडे स्टॉप कर.
स्टॉप. काय केलंय बोल.
कुठं कुठं लपले रे. रेड बटन चालू केलं ना?
हा, चालू आहे. अजून किती बोरिंग होतोय.
स्टॉप कर. तर फ्रेंड्स, तुम्ही बघितलात मी गावी एवढं म्हणजे सर्व अरेंजमेंट केली होती, पण बुद्ध पौर्णिमेची सर्व थीम माझी कॅन्सल करावी लागली, कारण अचानकच ओला बुक केली आणि आम्हाला मुंबईला यावं लागलं त्यासाठी. पण हरकत नाही, आम्ही नालासोपाराला आल्यानंतर पुन्हा ती थीम केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते अनाऱ्याचं पण लुक दाखवते, अनाऱ्याला चिवर कसं घातलेलं आहे आणि ओव्हरऑल थीम कशी केलेली आहे बघा आणि नक्की कमेंट करून सांगा. आणि खरंच आम्हाला ही थीम बनवायला वेळ लागलेला आहे, त्यामुळे थोडं आम्ही जास्त कष्ट घेतलेले आहेत, तर त्यानुसार तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खरोखर कमेंट करायला विसरू नका. बघा इथे माझ्याकडे एक चॉकलेटी कलरचा कपडा होता. अनारे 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 अनाऱ्या लगेच आमची पलटी मारते. मी अनाऱ्याचा पहिला लुक दाखवून घेते. हे बघा, अनाऱ्याला असं चिवर घातलेलं आहे, तर अशी मूर्ती ठेवलेली आहे आणि इकडे पिंपळाचं झाड तयार केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा असं ओव्हरऑल दिसतोय. अनार्या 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 काय थांबत नाहीये पलटी मारायची. आणि इकडे बघा 5 नंबर केलेला आहे. हे बघा अशा रीतीने थोडंसं विस्कटलंय, समजून घ्या असं. हे बघा अशा प्रकारे तिचा लुक केलेला आहे. आणि कसे वाटते थीम तुम्हाला नक्की सांगा. झाड वगैरे मूर्ती वगैरे ठेवलेली इथे बुद्धांची. आणि अनार्या काही ऐकत नाहीये, असं पिनअप वगैरे केलं होतं तिला. तर कशी थीम वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि अनार्या बघा आमची, ती बघा कुठे गेली. डायरेक्ट 5 नंबर तिने क्रॉस केलेला आहे, म्हणजे 6 नंबरमध्ये पदार्पण घेतेय ती. बघा अशीच पूर्ण घरभर लोळत असते. हा ही लाडू माझी, हिला काही गरज नाही चादर वगैरे ठेवून. तर बघा अद्वैत सुद्धा 5 वर्षाचा झालेला आहे आणि आम्ही अशी थीम केलेली आहे, त्याच्यासाठी पण तीच थीम आहे. थोडंसं फक्त झाडवरती दाखवलं कारण त्याचे उभे फोटो काढायचे आहेत ना, त्यासाठी. ए लाडू बघा आमच्या आंघोळ झाले आता, मस्त मस्त नाव केले आम्ही. हा नवीन नवीन टी शर्ट घातलं. हा, गाडी चालवा. ड्र ड्र ड्र. कशी चालवते गाडी? दाखव दाखव, चालू गाडी चालव, गाडी चालव ना. ड्र. जा बाबा, तू ना ऐकत माझ्या. बघा बघा बघा, गाणी लागलं तरी नाचायची सुरुवात करते. घे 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 मोबाईल घे, घे चाय घे, खा बिस्किट खा, गोड गोड बिस्किट, मँगो पाहिजे मँगो, है ना. तर मंडळी अनार्या 5 महिन्याची झाली आणि किती समजतं तिला. आता बघा मी लक्ष देत नाहीये तर ओरडणं चालू केलेलं आहे. किचनमध्ये गेली की सेम अशी ओरडत असे, तुम्हाला दाखवते. कोण ओरडतंय, कोण ओरडतंय, कोण ओरडतं, कसं ओरडतं? बघा मोबाईल दाखवला की लगेच खेळायला. आता मी जरा तुमच्याशी बोलते, आता बघा कसं लगेच स्टार्ट होईल ओरडणं, लगेच तिथून चालू होईल. तिला असं वाटतं माझ्याकडे लक्ष द्या, मला बघा, मला घ्या, हेच तिचं चालू असतं. आणि काही नाश्ता करायला बसा, जेवायला बसा, सर्व तिला पाहिजे, ओढून घेणार. लागली ओरडायला. फक्त तिच्याकडे कॅमेरा फिरवला की ती लगेच शांत होते.
बघा अनाऱ्याचा आवाज येत नाही ना, बघा कशी रडते. रडत नाहीये, आरडा. मोबाईल नेला, गप्प गप्प, मोबाईल नेला का गप्प. हे ड्रामेबाज आहे, ही नौटंकी आहे. आता बघा मंडळी, मी तुमच्याशी बोलते, आता पुन्हा एकदा स्टार्ट होईल, ओरडणं स्टार्ट होईल. <laughs> ओरड ओरड. बघा तिथनं पण कॅमेरा बघते, किती चाप्टर आहे. कोण ओरडतंय, कोण ओरडतंय? <laughs> तर आत्ताच अनार्याला आंघोळ वगैरे घातलेली आहे आणि हे तिला आम्ही डीमार्टमध्ये टी शर्ट घेतलेलं आहे. तिला डीमार्टमधनं खूप सारे नाईट ड्रेस आणि डेली वेअरसाठी टी शर्ट घेतलेत. ॲक्च्युली तुम्हाला मी डीमार्टचा ब्लॉग दाखवणार होती, छोटीशी शॉपिंग केली होती, पण डीमार्टचे ब्लॉग मी जेव्हा पण अपलोड करते त्याला जास्त रिस्पॉन्स मिळत नाही, त्याच्यामुळे मी नाही व्हिडिओ घेतला तिथला. तर नाहीतर अनार्यासाठी थोडीशी शॉपिंग केली होती, मी दाखवणार होते ब्लॉगमध्ये, पण तुमच्या कमेंट्स आणि व्ह्यूज कमी येतात, त्याच्यामुळे मन नाही केलं शूट करायचं. तर चला, मला खूप आवरायचं आहे, खूप काम आहेत, पाणी भरायचं आहे, जेवण करायचं आहे, हिला झोपवायचं आहे, कचरा काढायचा आहे, असंख्य कामं आहेत. आणि या कामामुळे स्वतःकडे वेळ द्यायला वेळच मिळत नाही, रील्स पण काढायला मिळत नाही, मुद्दामून बोलून देत नाही. काय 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 काय?